नमस्कार, मी आज कडव्या वालाचं पावटं कडवं त्याचं बिरडं बनवणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी हे मी वाटप तयार केलं आहे. एक चमचा हे धनं घेतलं आहे. मी गरम मसाल्याची पावडर आहे, जरा हलकं भाजून घ्यायचं आहे असं. मी एक वाटी खोबरं सुकं आहे, या गरम मसाल्याची पावडर आहे एक चमचा, आणखी कांदा मोठा एक घेतला आहे कापून, हे भाजून घेणार आता.
लसूण
लसूण ना खोबरं टाकलं आहे, ते भाजून झाल्यावर या कांदा टाकणार.
किती वेळ भाजायचा?
हे जरासं थोडं थोडं भाजायचं, जास्त करपवायचं नाही. असं बस हे भाजलं, जास्त नाही भाजीत राहायचं.
हां.
बिरडं बनवायचं आहे, त्यासाठी ताजं वाटप असलं म्हणजे बिरड्याला चव येते चांगली. कडवं आहेत कडवं गावठी. कांदा, खोबरं, लसूण आणि गरम मसाल्याची पावडर आणि थोडं धनं घेतले वाटपासाठी. कांद्याला थोडंसं कांद्यासाठी तेल टाकूया आपण, लवकर भाजतो कांदा. हा बघा, कांदा आपला भाजला, लाल झाला. गॅस बंद करते आता. थोडा थंड झाला म्हणजे मिक्सरला लावून घेईन वाटप, मग बिरडं बनवेन वाटून झाल्यावर. आता थंड व्हायला ठेवला पाहिजे थोडा. हे वाल भिजत घातलं होतं मी कडवं, परवा दिवशी काल बांधून ठेवले त्याला. हे बघा कसं मोड आलेत मस्तपैकी, एवढं मोड आलेत ते आता सोलून घेतले. 100 ग्रॅम आहे, जास्त नाही. त्याच्यासाठी हे वाटप. मोठा एक कांदा, एक वाटी खोबरं, गरम मसाला आणि हे धने हे आता वाटून घेते आधी मिक्सरला लावून, नंतर बिरडा बनवायचा.
हे बिरड्यासाठी वाटप मी भाजून घेतलं आहे. हे धने एक चमचा, हे खोबरं अर्धी वाटी, एक मोठा कांदा, लसणीच्या 5-6 पाकळ्या आहे आणि एक चमचा गरम मसाला. हा गरम मसाल्याची पावडर, हळद पावडर, हे वाल कडवं, त्याच्यात आपण वाटलेला मसाला आता घ्यायचा लागेल तेवढा. हा तिखट मसाला, ही लाल पावडर, हा हे मीठ चवीपुरतं, मसाल्यात वाटलेलं आहे ना वाटपात. हे आपण याला फोडणी नाही देणार, हे भरलं बिरडं याला म्हणतात. या सगळे मसाले यात मिक्स करून हे भरलं बिरडं कडव्या पावट्याचे, हे चविष्ट होतं एकदम, चवीला चांगलं. हे बघा, हे मसाले सगळं मिक्स केले, हा वरटतोय, लागेल तेवढं पाणी ओतायचं आता आणि आपण तेल टाकायचं वरून. हे बघा, हे भरलं बिरडं, हा अर्धा तांब्या पाणी टाकलं आहे ह्याच्यात. आता असंच झाकण ठेवून शिजसं ठेवायचं. थोडं अर्धकच्चं शिजलं ना मग 2 टमाटं कापून टाकायचं आतमध्ये, एक कोकम. त्या आधी का नाही टाकायचं, आंबट टाकलं की या पदार्थ शिजत नाहीत झटकनी, म्हणून आधी नाही टाकायचं. आता वर झाकण ठेवून हे बघा, याला म्हणतात भरलं बिरडं, फोडणीचं नव्हे. असं झाकण ठेवून आता शिजवायचं ह्याच्यात. हे बघा, ह्याच्यात या पाणी ओतायचं वरती, मग हे पाणी गरम झालं की हे वाफेने खालच्या त्या आगीत शिजतं लवकर. कडवं आहेत ना, बराच वेळ लागतो शिजायला त्याला. हे बघा भाजी आपली बिरडं, हे बघा,
हर्षलच्या आवडतीची भाजी.
हे बहुतेक रचकची शिजली. आता हे 2 टमाटर कापलेत मी, ते टाकायचे. हे कोथिंबीर, थोडा टमाटा शिजेपर्यंत ठेवायची निमरशी, बस तसंच झाकणवरती ठेवायचं, परत पाणी ठेवून. हे बघा आपलं बिरडं तयार झालं आता. हे बघा एकदम शिजलं मऊ आता. आता थोडंसं कोकम टाकणार आहे मी. हे बघा पूर्ण शिजलं आता ते. जरा कोकम निंबारलं म्हणजे बंद करायचा गॅस. त्यात तुम्ही गूळ पण टाकू शकता अशा बिरड्यात. काही लोकं टाकतात गूळ, पण मी गूळ टाकला नाही. आणि बिरडं कसं पूर्वी असं भरलं बिरडं मडक्यात म्हणजे मातीची भांडी असायची ना, त्याच्यात शिजवलं तर किती चव यायची त्याला. आता पण काही लोकं वापरतात मातीची भांडी, पण आम्ही काय नाही, आमच्याकडे आणलं तर आमचं पोरगं फोडून टाकतील मातीची भांडी, ठेवतील नाही. अशी पण बिरड्याला चव मस्त येते. भरलं बिरडं, फोडणीचं नाही, याला फोडणी बिडणी काय नाही. जरा आता कोकम निंबारलं की बंद करायचा गॅस, झालं मग. हे बघा आमचं भरलं बिरडं तयार झालं. आता हर्षल माझा खाऊन दाखवतोय. चपाती मोड खाऊन दाखव, गरम आहे का? कसं झालंय?
मस्त.
हां,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
सोना माझ्या
गप्पा बस.
ये. चष्मा असू दे, चष्मा असू दे, चष्मा.